नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इतिहास व राज्यशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इतिहास राज्यशास्त्राची बोर्ड प्रश्नपत्रिका मागील 5 वर्षाच्या 2020 ते 2025च्या आपण या ठिकाणी उत्तरासहित पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारे आहेत. त्यामुळे आपल्याला कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला पेपरमध्ये विचारले जातील याचा अचूक असा अंदाज बांधता येणार आहे. कोणते प्रश्न रिपीट झालेले आहेत, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असेल, वेळेचं नियोजन करण्यासाठी काय करावं लागेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्याही क्वेश्चन पेपर्स आपल्याला हव्या असतील तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. सर्वप्रथम आपण 15 मार्च 2025 रोजी झालेला इतिहास राज्यशास्त्राचा पेपर पाहू. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर असेल आणि तो सोडवण्यासाठी 2 तासाची वेळही दिली जाणार आहे. काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. अशा सूचना आपल्याला 2026च्या पेपरमध्ये सुद्धा असतील. या सूचनांचं पालन करून आपल्याला पेपर लिहायचा आहे. सूचना काळजीपूर्वक वाचा. ज्या ठिकाणी घाई होईल मित्रांनो त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा आणि प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितरित्या लिहून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपला परिपूर्ण असा अभ्यास या पेपरच्या माध्यमातून होणार आहे. बघा, प्रश्न पहिला, रिकाम्या जागा. 3 गुणांसाठी आपल्याला 3 रिकाम्या जागा विचारल्या जाणार आहेत. 4 पर्याय असतील, त्याच्यातला अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि त्या गाळलेल्या जागी टाकायचं आहे. विधान आपल्याला पूर्ण लिहायचं आहे, लक्षात घ्या. आपल्या इतिहास भूगोलच्या पेपरमध्ये गाळलेल्या जागेचं फक्त उत्तर लिहून चालत नाही, आपल्याला ती गाळलेली जागा उत्तरासहित लिहावी लागते, तेव्हा 3 पैकी 3 मार्क्स मिळतात. त्यानंतर ब भागामध्ये आपल्याला 3 गुणांसाठी चुकीची जोडी ओळखायची. 3 जोड्या या पद्धतीने दिलेल्या असतील. बघा, आता हा पहिला गट आहे चुकीच्या जोड्यांचा. 4 जोड्या आहेत या ठिकाणी, याच्यातली एकच चुकीची जोडी आहे, ती आहे ही शेवटची. आपल्याला अशी एक जोडी ओळखायची आहे आणि तेवढीच लिहायची उत्तरामध्ये. एक आकडा टाकायचा, चुकीची जोडी, एकच प्याला, अण्णासाहेब किर्लोस्कर. या पद्धतीने तिन्ही जोड्या लिहा आणि 3 गुण मिळवा. त्यानंतर प्रश्न दुसरा, सूचनेनुसार कृती करा. कोणतेही 2, 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. एकामध्ये आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे.
बघा या ठिकाणी पूर्ण करून दाखवलेलं आहे. आपण हे अशाच पद्धतीने कृती आखायची आहे आणि तो चार्ट कंप्लीट करायचा आहे. त्यानंतर दुसरं संकल्पना चित्र पूर्ण करा. ब भाग टिपा लिहा 4 गुणांसाठी. कोणत्याही 2 टिपा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. या प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलची इतिहासाची प्लेलिस्ट पाहावी लागेल. प्रश्न तिसऱ्यामध्ये सहकारण स्पष्ट करा 4 गुणांसाठी. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. प्रश्न चौथा हा अतिशय सोपा असतो. एक उतारा दिलेला असतो आणि त्या उतार्यावर आधारित आपल्याला 4 एका वाक्यात प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. बघा या ठिकाणी आता पहिल्याच ओळीमध्ये पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. असेच उत्तर आपल्याला शोधून लिहायचे आहेत. त्यानंतर 29 ऑगस्ट हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आणि तिसरा प्रश्न थोडासा स्वमताविषयी असतो. आपलं मत त्या ठिकाणी लिहायचं असतं उतार्याच्या आधारे, पाठाच्या आधारे. प्रश्न पाचवा आपला असेल सविस्तर उत्तरे लिहा 6 गुणांसाठी. 4 प्रश्न दिलेले असतील, त्यापैकी कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. प्रश्न सहावा हा राज्यशास्त्र या विषयावर आधारित असेल. योग्य पर्याय निवडा. 2 गाळलेल्या जागा असतील, त्या अचूक पर्याय निवडायचा आहे आपल्याला आणि ती ओळ गाळलेली जागा पूर्ण लिहायची आहे. इतिहासाच्या जशा आपण गाळलेल्या जागा लिहिल्या तशाच पद्धतीने या पण लिहायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा, चुकीबरोबर ते सहकारण स्पष्ट करा. संकल्पना चित्र पूर्ण करा. प्रश्न नववा, थोडक्यात उत्तरे लिहा 2 गुणांसाठी. पुढची प्रश्नपत्रिका आहे 22 मार्च 2024 रोजी झालेला पेपर इतिहास राज्यशास्त्राचा. बघा तो पेपर. सूचना. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. ब भाग, चुकीची जोडी ओळखा.
प्रश्न दुसरा, सूचनेनुसार कृती करा. कालरेषा पूर्ण करा. तक्ता पूर्ण करा. ब भाग, टिपा लिहा. प्रश्न तिसरा, सहकारण स्पष्ट करा. प्रश्न चौथा, उतार्याचं वाचन, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं. प्रश्न पाचवा, सविस्तर उत्तरे 6 गुणांसाठी. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर प्रश्न सहावा, योग्य पर्याय निवडा 2 गुणांसाठी. प्रश्न सातवा, चुकी बरोबर. प्रश्न आठवा, संकल्पना स्पष्ट करा. ब भाग, सूचनेनुसार कृती करा 2 गुणांसाठी. त्यानंतर संकल्पना चित्र दुसरं. आणि शेवटचा प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही एक 2 गुणांसाठी. पुढची प्रश्नपत्रिका 1 एप्रिल 2022 रोजी झालेला इतिहास राज्यशास्त्राचा पेपर. काही महत्त्वपूर्ण सूचना. प्रश्न पहिला, योग्य पर्याय 3 गुणांसाठी. ब भाग, चुकीची जोडी.
प्रश्न दुसरा अ भाग 4 गुणांसाठी. 2 कृती दिल्या जातील, त्या सोडवायच्या आहेत आपल्याला या पद्धतीने. संकल्पना चित्र, टिपा लिहा, ब भाग. सहकारण स्पष्ट करा. प्रश्न चौथा, उतार्याचं वाचन, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं. प्रश्न पाचवा, सविस्तर उत्तरे लिहा, 6 गुणांसाठी. 2 प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची. त्यानंतर प्रश्न सहावा 2 गुणांसाठी राज्यशास्त्रावर आधारित, योग्य पर्याय निवडा. सातवा प्रश्न, चुकीबरोबर सकारण स्पष्ट करा. प्रश्न आठवा, संकल्पना स्पष्ट करा. ब भाग, सूचनेनुसार कृती. पुढचा आकृतीबंध. प्रश्न नववा, थोडक्यात उत्तरे लिहा, 2 गुणांसाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची इतिहास राज्यशास्त्राची बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.